अंबोली घाटमाथ्याला लागून असलेला हा किटवडेचा परिसर, या विभागाला गेटवे ऑफ मान्सून असं सुद्धा म्हटलं जातं, कारण अरबी समुद्रावरून पाण्यानं भरून येणारे ढग याच विभागातून पुढं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र व्यापतात, सुजलाम आणि सुफलाम करून टाकतात. किटवडे या भागाला महाराष्ट्राची चेरापुंजी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण पावसाळ्याच्या 4 महिन्यात सरासरी 8,500 मिलीमीटर एवढा तुफान पाऊस या परिसरात होतो. त्या अर्थानं हा परिसर हा दुर्गम समजला जातो. परंतु पावसानं तृप्त झालेली इथली जमीन ज्यावेळी नवीन सृजनाविष्कार घेऊन दाखल होते त्यावेळी मात्र हा परिसर स्वर्गासारखा भासायला लागतो. सध्या 4 महिन्याच्या पावसानं इथली जमीन पाण्यानं अतिशय तृप्त झालेली आहे आणि वेगवेगळे प्रकारची फुले, रंगीबेरंगी फुलांनी तिचं सौंदर्य खूपच खुललेलं आहे. ते माणसाच्या मनाला अत्यंत समाधान देणारं आणि चेतनादायी असं आहे. मान्सूनच्या कालावधीमध्ये अरबी समुद्रावरून वाहत येणारे मान्सूनचे वारे हे या समोरच्या पट्ट्यावरून, हा अंबोलीचा घाटमाथा आहे आणि मान्सूनचे जे वारे येतात ते या समोरच्या डोंगराच्या मधल्या गॅपमधून पुढे वाहत येतात आणि मग आपला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र व्यापतात. ते ज्यावेळी वाहत येतात त्यावेळी इथूनच त्यांची बरसायला सुरुवात होते आणि म्हणूनच किटवड्यावर सर्वाधिक पाऊस पडतो. त्याच्यानंतरचा पुढचा टप्पा आहे तिकडं पाऊस थोडा थोडा कमी होत जातो. तसं पाहायला गेला तर निसर्ग हा प्रत्येक ऋतुगणिक आपलं रूप बदलत असतो. म्हणजे पावसाळ्यापूर्वीचे जर ही परिस्थिती बघितला असता तर ही भूमी पूर्ण तुम्हाला निर्जन दिसली असती, मात्र आजच्या घडीला पाऊस पडल्यानंतर निसर्गानं आपलं रूप बदललेलं आहे. हा सगळा बकरा वनस्पती इथं उगवलेली आहे. त्याचबरोबर आपण मधल्या टप्प्यामध्ये बघितली की वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि झुडपं या निसर्गानं नवीन रूपात प्रकट केलेली आहे.
नमस्कार, ही आहे महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून जी ओळख आहे तो किटवडे, किटवडे धनगरवाड्याची भूमी. आज 3 महिन्यानंतर प्रदीर्घ कालावधीनंतर या ठिकाणी उन्हाची उघडीप आहे आणि अशी या ठिकाणी असंख्य फुलं या ठिकाणी फुललेली आहेत. मग सोनसळी असेल, तेरडा असेल, निळाई फुलं असतील, पेव असेल, नाना प्रकारची फुले या ठिकाणी फुललेली आहेत. हे पाहिल्यानंतर असं वाटतं की धरणी मातेला पडलेलं जे स्वप्न आहे ती प्रत्यक्ष भूमी हीच असावी. आज किटवडे हे जैवविविधतेच्या बाबतीत अत्युच्च सर्वोत्तम ठिकाणी आहे आणि अशी भूमी ही महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं कास पठारच आहे. मला खूप अभिमान वाटतो की अशा भूमीमध्ये आपण आज काम करतो आहे. धन्यवाद.